विकासाचे टप्पे. विकासाचे टप्पे आपले मूल त्याच्या वयानुसार विकास करत आहे का याबद्दल अधिक माहिती देतात. चला पाहूया एकतीस ते छत्तीस महिन्यांच्या बाळांसाठी विकासाचे कोणकोणते टप्पे आहेत. टाचेला पाऊल जोडून चार ते पाच पावले चालतात. गोल आकार काढण्याचा प्रयत्न करतात. बॉलची स्थिती सांगू शकतात. उदाहरणार्थ, बॉल रुमालाच्या खाली, वाटीच्या आत, रुमालाच्या वर. तीन चार शब्दांची वाक्य बोलतात. आनंद आणि दुःख या भावनांचा शब्दांत वापर करून सांगतात. लक्षात ठेवा, पालक म्हणून हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की कोणतीही दोन मुले एकसारखी विकसित होत नाहीत. समान वयाच्या इतर मुलांच्या तुलनेत प्रत्येक मुलाच्या वाढ आणि विकासामध्ये फरक असू शकतो. या क्रियाकृतींच्या आधारे मुलांच्या विकासातील विलंबाचे मोजमाप करता येत नाही, परंतु कोणत्या क्षेत्रात विलंब होत आहे हे ओळखण्यासाठी ते निश्चितपणे उपयुक्त ठरू शकतात. तुमच्या मुलाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी जवळच्या डॉक्टरांशी संपर्क साधा.